आज 3000 रुपये थेट तुमच्या खात्यात जमा होत आहेत. मध्ये अडता नाही, एजंट नाही, बिचौलिया नाही, कोणी नाही.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. आता अधिवेशनात मोठ्या घोषणा झालेल्या आहेत, सर्व बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की रोजची रोज बातम्या पाहायला मिळतील. पहिली सर्वात मोठी बातमी आहे, पीक कापणी प्रयोगावरच आता विमा आहे. सध्या स्थितीला नव्या पीक विमा योजनेत पीक कापणीनंतरच शेतकऱ्यांचे नुकसान सिद्ध होणार असल्याची माहिती आता जाहीर झालेली आहे. आता पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार त्याच्या याद्या आलेल्या आहेत. पुढे जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमची बातमी देऊ. कापूस मागे, मका सोयाबीन पुढे. सध्या स्थितीला कापूस पीक हे मागे ढकललेले असून सोयाबीन पीक यावेळेस जे आहे ते मोठ्या प्रमाणात लागवडीत पाहायला मिळत आहे. सोयाबीन पिकामध्ये चांगली वाढ. पीक विम्याची 369 कोटी रुपयांची भरपाई अखेर आता मिळणार. अधिवेशनातून थेट सरकारचा मोठा निर्णय. आता कोणतेही शेतकरी आता पीक विम्यापासून वंचित राहणार नाहीयेत. अखेर मोठा निर्णय आता झालेला असून नेमका कोणत्या जिल्ह्यात आता पीक विम्याचा पहिला टप्पा वाटप केला जाणार आहे त्या जिल्ह्यांची नावे देखील आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी देऊ. यामध्ये धाराशिव, लातूर या ठिकाणी देखील पैसे वाटप आता केले जाणार. शेतकरी मित्रांनो, अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार आहे त्याची आपण बातमी पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तसेच महत्त्वाची बातमी, राज्यात लवकरच आता राबविण्यात शेत जमीन येणार आहे. म्हणजे आता सरकार आता शेत जमीन मोजणी जी आहे ती वेगळ्या पद्धतीने आता राबवणार आहे. आता जास्त खर्च देखील करण्याची इथून पुढे गरज पडणार नाही अशी माहिती. पीक कापणी प्रयोगावरच विमा, रद्द केलेले ट्रिगर लागू करण्यास सध्या स्थितीला माहिती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता कृषी मंत्री यांनी दिलेल्या माहितीनुसार पीक कापणी प्रयोगावरच शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. विदर्भ खानदेशात बनावट कीटकनाशकांचा धुमाकूळ. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर विदर्भ तसेच खानदेशामध्ये बनावट कीटकनाशकांचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. मुंबईला भोंगेमुक्त करण्याचं काम मुंबई पोलिसांनी केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे. मुंबईला भोंगेमुक्त करण्यात आले असल्याची माहिती. आता 1 गुंठे जमिनीची खरेदी विक्री होणार. फडणवीस सरकारचा मोठा निर्णय जाहीर झालेला असून आता 1 गुंठे जमिनीची खरेदी तसेच विक्री देखील केली जाणार. मक्याचे उत्पादन 2047 पर्यंत दुप्पट करणे शक्य. देशात मक्याला इथेनॉलमुळे चांगला भाव मिळत आहे. भारतात मका वाढीसाठी मोठी संधी. मराठवाड्यात पीक पॅटर्न बदलला, सोयाबीनची चलती, कापूस पिछाडीवर पाहायला मिळत आहे. पीक विम्यासंदर्भातील देखील माहिती. सार्वजनिक गणेशोत्सव आता महाराष्ट्राचा राज्य महोत्सव ठरणार, सरकारने केली घोषणा. सांस्कृतिक मंत्री यांनी निर्णय घेतला.
आता जायकवाडी धरण यंदाही भरणार, मराठवाड्याला मिळणार चांगला दिलासा, पाणी सोडण्याची गरज टळणार. आता जायकवाडी धरण यंदा देखील भरणार असल्याची माहिती मिळत आहे, त्यामुळे आसपासच्या नागरिकांना चांगला दिलासा. राज्यातील शेतकऱ्यांची आता संपली प्रतीक्षा, थेट बँक खात्यात रक्कम केली जाणार जमा. आता एकंदरीत पाहायला गेलं तर राज्य सरकारने आपल्या हिस्स्याचा विमा हप्ता थकवला, त्यामुळे खरीप 2024 मधील 400 कोटी आणि रब्बी 2024-25 मधील 207 कोटी रुपयांची विमा भरपाई रखडलेली होती. आता ती थेट बँक खात्यात जमा केली जाणार आहे. कुणाला 15,000, कुणाला 20,000 अशी टप्प्याटप्प्यात पैसे वाटप केले जाणार असून यामध्ये नाशिक जिल्हा, बीड जिल्हा देखील पाहायला मिळत आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फळपीक विमा कंपन्यांना पाठीशी का घालता? सध्यास्थितीला जर पाहायला गेलं तर राज्यातील द्राक्ष उत्पादकांसाठी धोरण बदलणे गरजेचे आहे, असं देखील स्पष्टपणे सांगण्यात येत आहे. फळपीक विमा आता कंपन्यांना डायरेक्ट पाठीशी का घालता असा प्रश्न देखील आता काही जणांकडून उपस्थित करण्यात येतोय. कर्जमाफीबाबत अभ्यास समिती, कृषी राज्यमंत्री जयस्वाल यांची माहिती. राज्यातील आता कर्जमाफी संदर्भातील राज्य शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली असून कर्जमाफीबाबत आता अभ्यास समिती नेमण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही प्रत्येक शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. आता कर्जमाफी लवकरच केली जाणार असल्याची माहिती मिळत आहे, कारण आता कोट्यावधींचा निधी सरकार जमा करण्याच्या तयारीत दिसून येत असून शेतकऱ्यांना दिलासा. तालुक्यात संततधार पावसामुळे शेतकरी झाला हवालदिल, शेतीची कामे ठप्प, चिबडीमुळे पिकांवर बुरशी, पिके कुजण्याचा धोका, शेतकऱ्यांचे प्रत्यक्ष अनुभव, प्रशासनाने लक्ष देण्याची गरज पाहायला मिळते. कोवळ्या सोयाबीन पिकावर येलो मोझॅक तणामुळे शेतकरी हैराण, बियाणे किंवा खतामध्ये इतर तण वाढवणारे बीज मिश्रण झाल्याची शंका बघायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता तणामुळे देखील सोयाबीनला मोठा परिणाम बसत आहे व येलो मोझॅकचा देखील काही ठिकाणी सोयाबीन पिकावर प्रभाव पडतानाचं चित्र हे समोर. पीएम किसान पुढील हप्ता आता लवकरच वाटप केला जाणार. राज्यातील शेतकऱ्यांची सरकार संपवणार प्रतीक्षा. पीएम किसान योजनेचे 2000 रुपये कोणत्या क्षणी खात्यात येतील? आता या जुलै महिन्यामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पीएम किसान योजनेचे हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. मात्र आता नेमके पैसे सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार, कुणाला मिळणार व त्यासाठी काय करावे लागणार ते देखील आपण पुढे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीएम किसान योजनेचे 2000 व नमोचे 2000, टोटल 4000 रुपये अशी रक्कम शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून वाटप करण्यात येणार आहे. म्हणजे जशी तिकडून पाठवण्यात येतील तशी काही मिनिटांमध्ये तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. तुम्हाला जसा SMS येईल त्या ठिकाणी लगेच समजून जायचं की आपल्याला पीएम किसानचा हप्ता मिळाला.
राहता बाजार समितीमध्ये डाळिंब चक्क 550 रुपये किलो. आता जर पाहायला गेलं तर डाळिंबाने रेकॉर्ड तोड आता वाढ केल्याचं दिसून येत आहे. 550 रुपये किलो बाजारभाव राहता या ठिकाणी मिळत आहे. राहता बाजार समितीत डाळिंबाच्या भावात प्रचंड वाढ. सर्वाधिक कापूस, सोयाबीन, तूर, भात पिकांचं नुकसान, नुकसान भरपाई देण्याची मागणी. एकंदरीत जर बघायला गेलं तर आलेल्या जोरदार तुफान पावसामुळे नागपूर तसेच आसपासच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सोयाबीन, कापूस पिकाचे देखील नुकसान. विमा भरपाईचे ट्रिगर पुन्हा लागू होणार नाहीये. विधानसभेत आज पुन्हा एकदा पीक विमा भरपाईचे 4 ट्रिगर रद्द पाहायला मिळत आहेत. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक विमा भरपाईचे ट्रिगर पुन्हा एकदा लागू होणार का असा प्रश्न मनामध्ये होता, मात्र ते पुन्हा एकदा आता लागू होणार नाही असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. ही माहिती लक्षात घ्यावी. मोठी बातमी आहे, शासकीय योजना 7 बाऱ्यावर पत्नीचे नाव नोंदवा शून्य खर्चामध्ये. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर शासकीय योजना देखील पाहायला मिळत आहेत. 7 बाऱ्यावर आता पत्नीचे नाव लवकरात लवकर तुम्ही नोंदवू शकता. नुकसान भरपाईचे दायित्व सदरची योजना पीक विमा कंपन्यांमार्फत पीक विमा सन 2025-26 या एका वर्षाकरिता 80.110 कप व कॅप मॉडेलनुसार पाहायला मिळणार आहे. नुकसान भरपाईचे दायित्व देखील पाहायला मिळणार आहे. तसेच आता काही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई लवकरात लवकर द्यावी अशी शेतकऱ्यांची सरकारकडे मागणी. उर्वरित राहिलेली रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार. तसेच आता 82 कोटींची थकीत रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 4 ते 5 दिवसाच्या आत जमा केली जाणार आहे. त्यामुळे काळजी करत बसू नका, चिंता करत बसू नका. आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून पीक विमा नेमका तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला कधीपर्यंत मिळेल ते तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. आलेल्या माहितीनुसार यामध्ये जिल्ह्यांची यादी, तालुक्यांची यादी आलेली आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईबाबत रणजित सिंह यांच्याकडून देखील चांगली माहिती मागच्या वेळेसच आलेली होती. त्यातली त्यात एक महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता चांगली रक्कम वर्ग केली जाणार आहे. यामध्ये तालुक्यांची यादी आलेली असून तालुक्याच्या पहिल्या यादीमध्ये अकलूज तालुका आहे. अकलूज तालुक्यात देखील वाटप होणार. अजून तालुक्यांची नावे पुढे बघू. कांद्याला अनुदान निर्यात प्रोत्साहन योजना सुरू करा. सध्या स्थितीला कांद्याला अनुदान निर्यात प्रोत्साहन योजना सुरू करावी अशी मागणी आहे. शेतकऱ्यांना आता चांगले अनुदान देण्याची मागणी देखील करण्यात येत आहे, कारण सध्या स्थितीला कांदा उत्पादक शेतकरी पडलेल्या घसरणीमुळे हवालदिल पाहायला मिळत आहे. अद्याप तरी चांगला बाजारभाव मिळत नाही. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगली रक्कम प्रोत्साहन अनुदान तरी द्यावं असं काही जणांकडून सांगण्यात येत आहे. लाडकी योजनेतील मतदारसंघातील महिलांना लाभ नाही. आता सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर लाडकी बहीण योजनेच्या काही मतदारसंघामध्ये लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचा लाभ काही महिलांना मिळतच नसल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यांना लवकरात लवकर लाभ देण्यासाठी जे काय करावं लागते ते करून घ्यावे अशी मागणी.
महत्त्वाची बातमी आहे, खरीपातील नुकसानीचे 55 कोटी रुपये देखील मिळण्याचा मार्ग झाला मोकळा. आता यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते देखील आपण बघणार आहोत. आता बरेच जिल्हे तालुके बघितलेले आहेत, आता राहिलेले अपडेट शेवटपर्यंत नक्कीच बघत चला. आलेल्या माहितीनुसार शासनाला मिळणार 2300 कोटींचा परतावा. आलेल्या माहितीनुसार आता दिलेली माहिती आहे की आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये उर्वरित राहिलेला पीक विमा जमा केला जाणार आहे. ज्यांना पीक विमा मिळाला नाही अशांच्या देखील आता बँक खात्यात जमा होऊन जाईल. बऱ्याच शेतकऱ्यांना 15,000, काहींना 20, काहींना 22, काहींना 26,000 रुपये अशी मोठ्या प्रमाणातली रक्कम आता मिळणार आहे. थेट बँक खात्यात हे पैसे जमा केले जाणार आहेत. त्यामुळे कसलीही काळजी करत बसू नका, चिंता करत बसू नका. थेट लाभ तुमच्या बँक खात्यात होऊन जाईल. खरीपातील नुकसानीचे हे पैसे मिळणार. शेतकऱ्यांना अल्प दरामध्ये पिकांना विमा संरक्षण, प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेसाठी अर्ज सुरू. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री योजनेअंतर्गत देखील शेतकऱ्यांना दिलासा. पीक विमा योजनेचा अर्ज भरला का? लवकरात लवकर कमेंट करा. 207 कोटी रुपये मंजूर पण वितरण बाकी. रब्बी हंगाम 2024-25 मधील रक्कम आता जे 205 7 कोटी रुपये आपल्याला पाहायला मिळत होते ती आता रक्कम मंजूर झालेली आहे. मात्र आता वितरण राहिलेले आहे, अजून खात्यात जमा करण्यात आलेली नाहीत. ही रक्कम आता लवकरच वाटप केली जाणार आहे. अधिवेशनामध्ये मोठी घोषणा जाहीर झालेली असून शेतकऱ्यांची चिंता आता दूर होईल. तुमच्या थेट बँक खात्यामध्ये उर्वरित राहिलेले 207 कोटी रुपये ही पीक विम्याची रक्कम 100% तुम्हाला मिळून जाईल, काळजी करू नका. महत्त्वाची बातमी आहे, तर चला बघूयात. देशात लोकसंख्या 2027 पर्यंत पोहोचणार 148 कोटींवर. एकंदरीत जर बघायला गेलं तर देशाची लोकसंख्या आता 2027 पर्यंत पोहोचणार 148 कोटींवर असा अहवाल समोर आलेला आहे. याबाबतची माहिती समोर. सेतू केंद्रांमध्ये विद्यार्थ्यांची लूट, गैरप्रकार आढळले तर परवाना थेट केला जाणार रद्द. आता जिल्हाधिकारी कुंभार यांचे तहसीलदारांना निर्देश बघायला मिळत आहेत. सध्यास्थितीला जिल्ह्यातील सेतू सुविधा केंद्राची तपासणी करण्याचे देखील निर्देश दिले. कापूस खरेदी घोटाळ्याची SIT चौकशी होणार. कापूस खरेदी घोटाळ्याची SIT चौकशी होणार असल्याची माहिती समोर येत आहे. 2000 कोटींहून अधिकचा घोटाळा असल्याची देखील माहिती आहे. सध्या स्थितीला आता कापूस खरेदी घोटाळ्याची थेट चौकशी SIT मार्फत केली जाणार असून यातून सर्व काही पुन्हा उघडणार. शेतकरी मित्रांनो, पीक विमा, नुकसान भरपाई, PM किसान हप्ता सर्व काही बातम्या बघितल्या. तसेच PM किसान योजनेचे 2000, नमोचे 2000 हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकर वाटप केले जाणार आहे. त्यातले त्यात PM किसान योजनेच्या हप्त्याचे 2000 रुपये तर आता लवकरच या जुलै महिन्यात मिळणार असल्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो. ही एक आनंदाची बातमी आहे. रोजची रोज अशा झटपट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला एक लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगा. धन्यवाद.